काय आले तिकडं हा? बघा बघ, अरे बापरे, अरे बापरे, चालतंय कसं बघा. या, पुढे बघून चाल, पुढे बघून. हा तसं ये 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 ये. बया, कसं चालतंय बघा, लुटू लुटू लुटू. हाय. हे बघ, आली आली आली, तुमच्याकडे आली. आता एकदा. बघा बघा कसं चालतंय. अगं भैया, अगं भैया. होय. चला चला, अजून या इकडे. हा खालचं खायचं नाही काय पडलेलं, एवढं लगेच तोंडात घालते काय पडलेलं. आली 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 आली. कसं चालतंय बघा.
Guys आणि welcome back to our YouTube channel. तर आज आम्ही चाललेलो आहे बाहेर जेवायला, कारण की किंजूनी चालायला सुरुवात केलेली आहे आणि आम्ही खूप खुश आहे. तर आम्ही याचं सेलिब्रेशन तर करायला जाणार आहे आणि आम्ही आमच्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये जाणार आहे नेहमीच्या. तर मग जाऊया, चला.
हा चला.
चला चला.
चला.
किंजू पण खूप खुश आहे.
चला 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 किंजू, चला. आता उठून आता गुडघ्यावर चालणं. चल ना ग लवकर. त्या सोनूला ना खूप वेळ लागतो तयारी करायला.
तू निघ बाहेर.
मी कधीची तयारी करून बसले. चल बाळा किंजू.
बॅग तर घे.
हा बॅग घेते ना. चल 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 चल, बघ मी चालले या. तू येणार ना? चला चला. <laughs> तिला घेतलं नाही हा, ती रडते बघा. चला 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 चला. आयशा चला चला, तू बोल चला. ए तू बॅग घे, मी आता कशी घेणार बॅग? चला चला, आता निघते मी. मी बोलो चल. सोनूच आमच्या अजून होत नाही बघा, थोडा वेळ लागतो ना तयारी करायला. एक कपडे एक काळ घालते काढून फेकते, दुसरं घालते काढून फेकते, तिसरं घालते काढून फेकते, असंच आहे तिचं नेहमीचं. चला आता आपण जाऊया फायनली हॉटेलमध्ये, भेटू.
मला नको जास्त.
काय झालं? काय झालं? सगळ्यांना येतात.
ते कसं
काय दिसत ग?
Thank you chai.
चहा पिलं ना डोकं दुखतंय ना.
अच्छा.
मी चहा पिलं ना डोकं कसं शांत होतं ना.
ऑर्डर घेतलेलं आहे.
आम्ही टेबल चेंज केलेला आहे. आमच्या गुडूला ना आवडत नाही <laughs> असं कोंपड्यात बसलेलं, म्हणून आम्ही टेबल चेंज केलाय. चला,
हा.
काय झालं? ठीक आहे. ओ नाही, बघा आमची किंजू कसं आहे, गरम आहे ग. बघा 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 कशी चहा पिते या. चहाची सवय लय लागली तिला माझ्यामुळे. मी प्यायला लागली का तिला पण प्यायचा असतो.
ओ गरम आहे.
हो गरम आहे की बाबा, तू कसं पितय चहा?
अरे गरम लागत नाही तुला?
ए गरम आहे. <laughs>
अय्यो.
अरे बापरे, गरम आहे ग, गरम आहे. आता चटका बसला, आता चटका बसला.
अरे बस ना, बस ना मम्मी.
बस झालं, बस झालं. ए तू गप. मग कसं ओरडते तिला. कसं करते?
बस चहा सांडेला.
ठेव तिकडे, तिकडे लांब ठेव चहा. लांब नाही, चहा प्यायचा नाही, छोटे आहेस तू अजून.
काय झाली माझी?
रडायला लागली बघा, चहा मागते.
जवळ ठेवा ना.
छान आहे, आवडला तुला? आवडला तुला?
ह्याच्यावरती.
पनीर बटर मागवलंय ना, बटर रोटी. किंजूला कसं आवडतंय का बघा. इकडे बावकर, हा बावकर, ही काढ तोंडातलं, खाली ठेव आणि ही पण काढ, ही पण काढ तोंडातलं.
कसं भाव करतोय बघितलं? कसं भाव करायचं का मग? हो हो हो. हे तोंडातनं काढ बाहेर आणि बाव करून दाखव. बाव करून दाखव मग. हो असं बाव. बाई, आज फेवरेटच आहे. बाव कर, बाव कर, बाव. अरे बाबा, किती छान बाव बाई. बाव. बाव. अरे बाया, कुणाला भाव करतो ग? दीदीला भाव करतो? दीदीला, दीदीला भाव. हा.